सोलापूर शहर तसंच जिल्हा परिसरामध्ये होळीचा उत्सव मोठ्या भक्तिभावानं संपन्न झाला. सोलापूर शहर तसंच जिल्हा परिसरामध्ये बंजारा समाजातर्फे होळी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. भारतामध्ये गोर बंजारा संस्कृती अतिप्राचीन आहे. सिंधू संस्कृतीचे मूळ वारस असलेला बंजारा समाज आजही आपली परंपरा कायम जोपासत आहे. संत सेवालाल महाराज यांना दैवत मानून सांस्कृतिक परंपरा जोपासणारा बंजारा समाज, निसर्गपूजक बंजारा समाज आज सर्व क्षेत्रामध्ये आघाडीवर आहे. या समाजात होळीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. दिवाळीपेक्षाही होळी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. ग्रामीण भागात दांडी पौर्णिमेपासून तर गुढीपाडव्यापर्यंत होळी साजरी करतात. लोकगीत या समाजाचे आकर्षण आहे. पारंपरिक पेहरावा या समाजातील विशेष आकर्षण आहे. हा पेहरावा या समाजातील स्त्रिया स्वतः शिवून तयार करतात. दांडी पौर्णिमेपासून होळीला सुरुवात होत असताना लेंगी गीताच्या माध्यमातून प्रत्येक गावात लोक विशिष्ट एका ठिकाणी येऊन हे गीत म्हणतात. डफ वाजवून लेंगी गीतामध्ये समाज प्रबोधन, व्यसनमुक्ती, तंटामुक्ती, समाज एकत्रीकरण, जीवनविषयक हुंडाबंदी, शिक्षणाचे महत्त्व, समाजाचा संघर्ष, रीतिरिवाज इत्यादी विषयावर लेंगी गीत असतात. या सणात समाजातील लहान मुलापासून तर ज्येष्ठपर्यंत सर्व न सर्वजण सहभागी होत.
जय सेवालाल. सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. हजारो वर्षाची परंपरा असलेला हा बंजारा समाज हजारो वर्षापासून एक गाव एक होळी म्हणजे तांड्यातील नायक, हसाबी, कारभारी, डायसान सगळं समाजसेवक मिळून एक गेऱ्याची निवड केली जाते. तो गेऱ्या रात्रभर होळीचं नियोजन केलं जातो. आता हे जे बंजारा समाज आहे, या समाजामध्ये जवळपास एक महिन्यापासून होळीची तयारी चालू होते. जसे की लेंगी असेल, आमचे गीत असेल, आमचे गाणी असेल, आमची संस्कृती असेल, आमचं पेहराव असेल, आमचे बोली असेल, या सर्व माध्यमातून एक महिनाभर हा होळी उत्सव चालतो. जे दिवाळीपेक्षा हा मोठा सण हा बंजारा समाजाचा आहे. त्यासाठी एक गेऱ्याची निवड केली जाते आणि दोन गेऱ्या जे असतात हे या होळीचं पेटवण्याचा मान घेतात नायक, कारभार, हसाबी नसो नसाबी मिळून. आणि तो गेऱ्या होळी जाळल्यानंतर एक पाणीचं जे काही तांब्या असतं ते पाणी तांब्या घेऊन विहिरीमध्ये टाकतो आणि विहिरीच्या इथून एक एरंडाचं झाड घेऊन तो परत येतो आणि तो आल्यानंतर मग होळी जाळली जाते. आणि ही परंपरागत असलेली बंजारा समाजाची होळी पूर्ण तांड्यातील एकही लोक घरी न राहता सर्वजण या होळीमध्ये सहभाग होतो. आणि होळी हा असा उत्सव आहे, ज्याच्या घरामध्ये मुलगा होतो त्या घरामध्ये धून केला जातो. धून केलं जाते म्हणजे त्या मुलाला शिकवलं जातं की शिकच शिकावच शिके राज घडावच. असा हा समाज लहानपणीच मुलाला शिकवण देतो की बाबा रे, तुला शिकायचं आहे, तुला क्रांती करायची. असा हा वैभवशाली समाज आज होळी निमित्त समस्या बघितला असेल तर हजारो जनसमुदाय एकत्र जमलेला आहे. शासन जरी म्हणतो की एक गाव एक होळी करा, पण बंजारा समाज हा हजारो वर्षापासून एक तांडा एक होळी केलं करत आलेला आहे. आणि आज होळी निमित्त सर्व परत सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. जय सेवालाल. एक मिनिट.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.